झट पट पटापट लक्ष्मीजी घर के, अंदर, हो के अंदर आएंगी घर के होटापट झट पट पटापट लक्ष्मीजी घर अंदर प्रसन्न होतो सगळं पोरी थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढतो वाघून सणासुदीला रांगोळी काढ भाऊचा बड्डे रांगोळी काढ नवीन वर्ष रांगोळी काढ कलर उरला रांगोळी काढ उभी लाईन आडवी लाईन तिरपी लाईन इकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार घाबरायचं नाही वाईप करत राहायचे आणि सोबत म्हणायचं झट पट पटापट पत, लक्ष्मीची घडके अन प्रसन्न होते अंदर घर के फटाफट झट पट पटापट लक्ष्मीची घरके अन कर प्रसन्न होते अंदर ऐंगी